पवित्र समय में मुझे पीएम किसान निधि की एक और किस्त देश के करोड़ों किसानों को भेजने का सौभाग्य मिला है।
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नरेंद्र मोदींच्या हस्ते लवकरच वितरित करण्यात येणार आहे. याची नेमकी तारीख आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायची आहे. तरी सविस्तर माहिती पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हा जून महिन्यातच जारी होणार होता. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे उशीर झाला होता. मात्र आता जुलै महिन्यात या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेद्वारे 20वा हप्ता 2000 रुपये टाकण्यात येणार आहेत. कारण की आता 4 महिन्याहून अधिक कालावधी झाला आहे. म्हणून बातम्या आणि रिपोर्टनुसार आलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी विशेष कार्यक्रमामार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनाचे 2-2 हजार रुपये असे मिळून 4000 रुपये थेट 18 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग होणार आहेत. धन्यवाद.